राज्य नाही तर केंद्रातही आपण दखलपात्र आहोत, हे विखे पाटील पुन्हा दाखवून देणार आहेत. विखेंच्या आमंत्रणावरून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुन्हा एकदा प्रवरानगर येथे येत आहेत. राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा केंद्रीय गृहमंत्र्यांना थेट नगर जिल्ह्यात आणून विखेंनी यापूर्वीच आपली राजकीय ताकद दाखवली आहे. आता पुन्हा देशातील पहिल्या फळीतील नेते लोणी प्रवरानगरला येत असल्याने विखेंची ताकद वाढली आहे. आगामी काही वर्षात विखे पाटील हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होतील, अशा चर्चा यामुळे सुरू झाल्या आहेत. विशेष म्हणजे अमित शहांच्या या दौऱ्यामुळे फक्त विखेंचीच नाही तर भाजपचीही ताकदही वाढणार आहे. विखेंनी नियोजित केलेल्या या दौऱ्यामुळे नगरचं राजकारण कसं 360 अंशात बदललंय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा रविवारी राहता व कोपरगाव तालुक्याचा दौरा करणार आहेत. लोणी येथील शहांच्या दौऱ्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. या दौऱ्यात शहांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सभापती राम शिंदे यांच्यासह मंत्रिमंडळातील सगळेच मंत्री हजर राहणार आहेत. अमित शहा हे प्रवरानगर दौऱ्यानंतर थेट कोपरगावला जाणार आहेत. तेथेही भाजपचे नेते असलेल्या कोल्हे कुटुंबाच्या कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. केंद्रीय मंत्री अमित शहा हे दुसऱ्यांदा प्रवरानगर येथे येत असल्याने विखेंच्या राजकीय वजनाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. कारण एरवी मुंबई वगळता महाराष्ट्रात वारंवार न येणारे देश पातळीवरील नेते विखेंच्या लोणी प्रवरेत वारंवार येत असल्याने महाराष्ट्राच्या राजकारणात विखेंची एक वेगळी ओळख निर्माण होऊ लागली आहे. विखेंनी यापूर्वी महसूल मंत्रीपद सांभाळले होते. त्यानंतर विखेंकडे जलसंपदा खात्याचा कारभार देण्यात आला. अमित शहांकडे सहकार खात्याचा कारभार आल्यानंतर राज्यातील पहिली सहकार परिषदही विखेंच्या लोणीत घेण्यात आली. याच बैठकीत कारखान्यांना प्राप्तिकर रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. ज्या सहकारावर व सहकारी साखर कारखानदारीवर महाराष्ट्राचं राजकारण चालतं, त्याच साखर उद्योगाला लोणीतील या निर्णयामुळे जिवंतपणा आला. सहकारातील अनेक प्रश्न अमित शहांनी लोणीत येऊन मार्गी लावले होते. त्यानंतर आता शहा दुसऱ्यांदा लोणी प्रवरेत येत आहेत. त्यामुळे शहांच्या या दौऱ्यातून महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे संदर्भ मिळतील, अशीही शक्यता व्यक्त केली जात आहे. यापूर्वी विखेंनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नात लक्ष घालून मराठा नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनात यशस्वी शिष्टाई केली. हे आंदोलन सोडल्यानंतर विखेंचे राजकीय वजन हे राज्यात व दिल्लीत प्रचंड वाढल्याची चर्चा झाली. त्यानंतर केंद्रीय समितीत स्थान देऊन केंद्राने विखेंचा यथोचित सन्मानही केला. विखेंच्या याच राजकीय प्रभावामुळे अमित शहा रविवारी पुन्हा नगर दौऱ्यावर येत आहेत. लोणी येथील कार्यक्रमानंतर अमित शहा थेट कोपरगावला जाणार आहेत. तसे पाहिले गेले तर स्थानिक राजकारणात विखे कोल्हे या दोन्ही घराण्यात सध्या राजकीय वितुष्ट असल्याच्या चर्चा आहेत. भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी काही वर्षांपूर्वी मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या विरोधात आंदोलन केले होते. परंतु आता अमित शहा हे या दोन्ही नेत्यांच्या मतदारसंघात दौरा करणार असल्याने या दोन्ही नेत्यांचे मनोमिलन करून ते नगरच्या राजकारणात विखेंचा एक अध्याय सुरू करतील, अशा शक्यता वाढल्या आहेत. कदाचित याच दौऱ्यात अमित शहा हे मंत्री विखे यांच्या मध्यस्थीनेच विवेक कोल्हे यांच्या राजकीय पुनर्वसनाचा शब्दही देतील, असेही बोलले जात आहे.
अमित शहा यांच्या या दौऱ्यापूर्वी म्हणजेच गेल्या आठवड्यात अतिवृष्टीने जिल्ह्यात मोठे नुकसान केले. जिल्ह्यातील उत्तर भागापेक्षा दक्षिणेत मोठ्या प्रमाणात होत्याचे नव्हते झाले. आता अमित शहा यांच्या दौऱ्यात नुकसानग्रस्तांना केंद्राची वेगळी मदत, शेतकऱ्यांची कर्जमाफी, साखर कारखान्यांना नवं पॅकेज अशा घोषणा होऊ शकतात. अमित शहा नेमकी कोणती घोषणा करतात हे पुढच्या 24 तासात समजणार असले तरी विखेंच्या लोणीतून या घोषणा होणार असल्याने विखेंचा प्रभाव वाढणार आहे. शहांच्या या दौऱ्याचा जसा विखेंना फायदा होईल तसाच फायदा भाजपलाही होणार आहे. विखे, कोल्हे, सभापती राम शिंदे हे भाजपचे सर्व नेते या निमित्ताने एकत्र येणार आहेत. शिवाय भाजप एकसंघ होऊन त्याचा फायदा आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत होणार आहे. भाजपचे सगळे नगरी नेते एकसंघ होणार आहेत. मित्रांनो, अमित शहांच्या नगर दौऱ्यामुळे विखेंचे वजन वाढेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.